नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील दिनविशेष या सत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, 15 ऑगस्ट 2024 रोजी भारताला स्वतंत्र होऊन 77 वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने नाशिकचे दिलीप राजाराम कुळकर्णी यांनी लिहिलेली ही रचना बघूयात. तर आज सुंदर रम्य पहाट. सोन पावली सोनल किरणे दिशा झळाळून नवी, रंग केशरी शुभ्र नि हिरवा उधळीत आला रवी. मांगल्याचा रंग केशरी निर्मलतेचा शुभ्र परी, समृद्धीचा शालू हिरवा खुलतो अंगावरी. नीलचक्र हे प्रतीक शांतीचे प्रगतीची ही कासधरी, असा तिरंगा प्यारा अमुचा लहरे नीलांबरी. उंच फडकतो मस्त लहरतो आज तिरंगा नभी, आभाळाच्या भाळावरती छान गोंदली छबी. दाही दिशांचे भेदून मंडल जयघोष भारत माता, घरोघरी अभिमान तिरंगा मस्त झळकतो आता. भारत भुवरी पुन्हा जागली स्वातंत्र्याची लाट, पुन्हा एकदा आज उगवली सुंदर रम्य पहाट. भारत भुवरी पुन्हा जागली स्वातंत्र्याची लाट, पुन्हा एकदा आज उगवली सुंदर रम्य पहाट. 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. भारतीय स्वातंत्र्य चिरायू हो. वंदे मातरम.
दुनिया की आंखें खोल दो, खोल दो, लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका दिनविशेषासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तु. धन्यवाद.